केंद्रीय मंत्री नारायण राणे हे कधी काळी शिवसेनेचे फायर ब्रँड नेते होते. तसेच बाळासाहेब ठाकरेंचे अत्यंत विश्वासू म्हणून देखील समजले जायचे. पण याच नारायण राणेंना कायम कोंबडी चोर असं चिडवलं जातं. वयाच्या 15व्या वर्षीच त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. शिवसेनेचं सदस्यपद मिळवण्यासाठी तेव्हा 18 वर्षाची अट असायची. मात्र राणेंनी आपलं वय जास्त आहे असं सांगून त्यांना शिवसेनेत प्रवेश भेटला होता. या सगळ्या दरम्यान राणेंच्या कुटुंबियाची परिस्थिती ही हलाखीची होती. त्यामुळं नारायण राणेंना अनेक काम करायला लागायचे. त्यावेळी नारायण राणे यांचा एक मित्र होता हनुमंत परब. या दोघांची चेंबूरच्या सुभाषनगर भागात जोडी खूपच फेमस होती. नकळत्या वयात हे दोघे जण चेंबूरमध्ये काहीसे हुल्लडबाजी करायचे. याच काळात या दोन्ही मित्रांनी कोंबड्या चोरल्याचा आरोप त्यांच्यावर केला होता. तसेच असंही म्हटलं जातं की त्यांची ही चोरी रंगेहात पकडली गेली होती. तेव्हा शिवसेनेच्या एका प्रतिष्ठित नेत्यानं या दोघांना सोडवलं होतं. त्यामुळं नारायण राणेंना कायम कोंबडी चोर असं चिडवलं जातं.